हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
माझं म्हणणं तुम्हाला रिक्षा नाही करायची नका करू ना मग असं का ना.
कालवण घातलं ना जिरवलं बघ.
त्यांनी सगळ्या इच्छा पूर्ण करायला घेतल्यात हळूहळू.
नवऱ्याच्याच घरी आहे, नको त्या व्हिडिओ बनवले, गणपती अन्नाची व्हिडिओ बनव, ती युट्यूबला टाक, त्या काय नाही.
तर सुप्रभात मित्रांनो, कसे आहात तुम्ही? माझ्यात नाव स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो आता तुम्हाला सर्वांना गणपती गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो आज आपले गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत आणि आजच्या दिवशी आमचा बाप्पासुद्धा विराजमान होणार आहे. तर आमची जी माणसं आहेत ना ती गणपती बाप्पा आणायला गेलेली आहेत. तर तत्पूर्वी आपण आपली मखर पाहूया. तर चला आपण आता तुम्हाला माझी मखर दाखवतो कशी बनवली आणि कशी नाही ते. तो काही पाहू शकता अशा प्रकारे आमची मखर आहे. तर आमची माणसं ना म्हणजे आता गणपती आणायला गेलं तर आपल्याला जायला लागेल तिकडे. सो गाईज अशा प्रकारे आम्ही गणपती आणलेला आहे. तर हे बघा. सो गाईज सर्व काही तयारी झालेली आहे. आता आरतीची वेळ आहे, तर चला आता आपण आरतीला जाऊया. सध्या बघायला गेलं तर बाहेर तिकडे आरती चालू आहे आणि इकडे भोंगा.
मी काय म्हणतो, मी त्याच्या नांदी लागला पण नाही, तोच माझ्या नांदी लागतो त्याला, मी तरी काय करेन? हा आम्ही दोन दोन ते म्हणून त्याला समजायला पाहिजे ना.
आई दोन दिवस देऊ एक बसा.
तो सारखा माझ्याशी माझ्याशी सारखा भांडण करतो, ती माझी चूक आहे का? हा राज बरोबर आहे का नाही? काय केलं ते भांडण करेल माझ्याशी, माझा म्हणणं. हा
पण देवाला तरी आया करा ऐका.
मग तो ऐकतो का? तो नुसता गोंगाट करतोय.
ये भगवान क्या जुल्म है.
अरे मग टाळ्या वाजवायला काय झालंय तुला बेडे?
अगं वाजव शेरवानी गेली शेरवानी गेली.
आई किती नाटकं करशील? हा पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जगते माल मुक्ता फलांची, जय देव जय देव जय.
मग थोडा झाली
काय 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 विषय, काय विषय मला म्हणता काय विषय? सो काय तुम्ही पाहू शकता रक्षाबंधन आमचा काय ब्लॉग काय आले नाही आहे, पण इथं म्हणजे आता पणी आहे ना, इथं बघा पाहू शकता म्हणजे पुन्हा एकदा राखी बांधते, पण बाय राखी जरा नीट बांध ग.
थांब ना, बांधतो ना नीट.
अशी कशी बांधते तू? हा अशी कशी बांधते? हा तर मित्रांनो अशा प्रकारे आम्ही आता चाललो आमच्या गावातल्या घरी.
तू थांब.
तिकडे सुद्धा आपला बाप्पा आहे दहा दिवसांचा, इकडे दीड दिवसांचा. तर चला आता तिकडे जाऊ. मी गावात दिलेलं परत आहे फक्त हरेलीसाठी, तर हरेली घ्यायची होती, आता बेलीची पानं घ्यायची, तर बेलीची पानं पण घेऊन चला. बेलीची पानं आहेत ही बघा, तर थोडाफार पाला घेतलेला आहे मी. तर चला जाऊया आता घरी.
हो
माणूस पाहू शकता कपडे चेंज करून टाकल्या बहिणी, भाऊ इकडे आले.
हो नाही बारा एक वाजायला आला.
सध्या चालू आहे आता आरतीचा टाईम. दम झे भो दम झे होईल लागला.
हो देव टायम मोसून झाला.
हो हां हां. जयाची सर्वांगी सुंदर उच्चंदुराची, कंठी जगते माल मुक्ता फलांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रवण मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. तो काय तुम्ही पाहू शकता म्हणजे आम्ही आता प्रसादच्या घरी पाय पडायला आलेलो आहोत आणि इकडे सध्या फोटो काढायचा कार्यक्रम चालू आहे. हे दोघांचा फोटो काढायचा कार्यक्रम आहे, पण काय फोटो काय जमत नाही काढायला नाही बसून बघताय मी. मित्रांनो जेव्हा आपल्या सर्वांच्या घरी गणपती बाप्पा विराजतात तेव्हा सर्वांना आनंद हा होत असतो, पण जेव्हा विसर्जनाची वेळ येते तेव्हा मन मात्र तेवढंच आनंदी आणि तेवढंच दुःखीसुद्धा होत असतं.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता.
आता तुम्ही म्हणाले हे काय मध्ये झालं, तर हे असा विषय आहे की ज्यावेळी मला म्हणजे आमच्या ताईचा जो गाणं होता तापी पडली श्रावणाची, तर तो गाणं मला शूट करायचा होता. त्यामध्ये व्हिडिओग्राफरसुद्धा मीच होतो, एडिटरसुद्धा मीच होतो. तो काही गोष्टी मला ॲडजस्ट करता करता जे आपले व्लॉग्स होते जे गणपतींना डेली होणार ते ते येऊ शकले नाही. परंतु तुम्ही पाहू शकता की आता जो एकत्र कंबाईन व्लॉग आहे त्याची मजा घ्या. आणि हा जो बी टी एस आहे ज्यामध्ये काय केलं होतं म्हणजे बिहाइंड the sense, तुम्ही इथे ह्या व्लॉगमध्ये पाहू शकता की काय झालं होतं त्या त्यावेळी जेव्हा हा गाणं शूट करतात तेव्हा. तुला बोलायचे हे पाठी घे पाठी घे पाठी घे पाठी घे, जास्त नको थोडाच घे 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 घे. हे बंद कर. गाणं तूच बोलले ना, गाणं तूच बोलले ना, का भूताला बोलायला तिथं तुझा? हा
बात तो सही है. <laughs> हे सोडला फोन कर.
हाय गाय, आजचा दिवस जरा जाम डेंजरमध्ये कार्यक्रम आहे.
येऊ.
काय पत्ते केला विषय बाई, पावभाजीचा विषय केलाय. पावभाजी काय यांची व्हायलाच मागे नाही, एवढा टाइमपास केलाय यांना. पावभाजी दाखवते काय दृश्य आहे यांचं जरा समजेल.
उकलीच कुठं नाही म्हणा.
ना उकली तर पुढे ना पावभाजी काय आला मेंबर कधी जमलं ते आता बघा तुम्ही.
याचा पोट बघितला तर पावभाजी पण संपून जाईल. यांना पावभाजीचा गणच नाही.
गणच नाही.
हे विचार करते कधी पोटात जाते.
काय नाही फुकाट
हे फुकाट खाव.
फुकट खाव असतं, फुकट फुकट बनवतात मग फुकट खायचं.
आपण जास्त बोलतो असं आपल्याला वाटत नाही.
नाही नाही त्या जरा या झाल्यात बेमारल्यात.
हे आहेत ना, हे आग लावे म्हणतात त्यांना. हा.
तो काय इकडे नाचकाम चालू आहे आणि इकडे पाहायला गेलं ना तर आमची काय बोलतात त्याला पावभाजी चालू आहे. तर सध्या पावभाजीला जाम इंग्रेडियंट काय इंग्रेडियंट वापरलेले आहेत आणि त्यामध्ये आमची वहिनी आहे ना, ती सध्या कांदा कापते. वहिनी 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 तोंड वहिनी तोंड गाईज वहिनी तोंड दाखवायला मागत नाही. नानी इकडे आराम करते. सगळ्या वहिन्यांना काम लावून दिलाय. इकडे यांचा डान्स चालू आहे. इकडे बाहेर माणसं अशी बसले ना आपली. काय बघायला गेलं ना तर डायरेक्ट ब्लॉग स्टार्ट केलेला आहे आम्ही, कारण की आम्ही आता चाललो भाऊजीची गाडी आणायला. त्याही घेतले नवीन फोर व्हीलर. आणि हे बघा आपल्या वाटी म्हणजे आज एवढं मेंबर आपला संकुल आहे, गाणी आहे, हर्ष आहे आणि त्यांचा भाचा आहे. तर चालला होता घ्यायला. तुम्ही तोपर्यंत रस्त्याचा व्ह्यू कसा येतो.
नाही काय बघायला गेला ना तर काय आला माहिती आहे का, म्हणजे आता आम्ही विषय असा गेला की रिक्षामध्ये बसलेलं तर रिक्षा पण कॅन्सल झाली. आता बोलतो तुम्ही ट्रेनला जा, येताना गाडीमध्ये बसून आहे. या असला कुठे सोपतो का?
हा ना.
हा या माणूस नाही ना, तिकीट काढू मग कुणी पकडला तर मग पैसे फुकाट, पाचशे पाचशे रुपये घ्यायला लागतील ना.
या बघा
यो गाण्या बघा ज्याचा समोर चाललाय भाईचा विषय घ्या त्याला जवळ लावून बघू.
आपण
काय आम्ही गाण्याला विचारू, गाण्या गाण्या कसला याला पलतंय ते. हा आणि गाईज ना आम्हाला रिक्षा पण परवडली असती. स्टार्टिंग स्टार्टिंगला आम्हाला फोर व्हीलरचा लालच दिला, परवडला आम्हाला, झाला ठीक आहे फोर व्हीलर आहे. नंतर रिक्षा त्या पण परवडला आम्हाला. मध्ये ट्रेनचा नाटक घेतलं याई, परवडला का तुला?
ट्रेन पण लय लेट आहे गाईज.
काय करायचं गाईज. तर सध्या तरी आपण आता म्हणजे आम्ही आता कर्जत स्टेशनवरती आहे आणि हे इकडं मंडळ आमचा पोहोचलेला आहे ऑलरेडी.
गाईज आता आपण कर्जतला पोहोचलोय. चला
तर जिन्यावरून उतरून जिन्यावर सोडून आपल्याला जायचं तसंच.
त्याला सगळ्यात त्याला पुढंच जायला लागतो.
बाई कुठे चाललंय? कर्जतला?
बाईक ऑफिसला
कोणत्या ऑफिसला?
राष्ट्रवादी भवन जनसंपर्क कार्यालय.
अच्छा अच्छा अच्छा, आपला भाऊ भेटलेला आहे दामोदेवाला. आब्या कुठे आहे आपला?
ऑफिस घरी असेल.
आब्याच्या आठवणीत निघतच आब्याला त्याला कॉल करते, याच्यावर थांबा पहिले त्याला कॉल करतो, बाई कुठे आहे त्यावेळेला बघू. आणि चला सध्या आता भाऊजी वगैरे पोहोचला असतील शोरूममध्ये, आपल्याला लवकर पोहोचावं लागेल. पाहू शकता म्हणजे आम्हाला ना आमचा भाऊ भेटलेला आहे, दिसले. अरे रोहन दिसले, अरे म्हणजे फेमस ब्लॉगर केतन दिसलेचा भाव तुम्हीच ना ते, तुम्हीच ना ते.
हो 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 हो.
हे आला कोपऱ्यान कशी बोलते मग, जिंदाबाद काय
नाही जात आता, नाही जात.
चल ते गेलं.
गाईस, कोपऱ्यान जिंदाबाद या, काय पण बोला तुम्ही.
तू जातो का?
कुठं मी लागलो
मजा आहे रे. आणि अभि
आम्ही काय घरीच यार, सध्या रील स्टार झाला ना भाऊ.
कुठे चाललेत?
गाडी घालला रे फोर व्हीलर केले एर्टिगा बुक, मी नाही केले रे भाऊजी केले, <laughs> मी केल्यावरती येऊन जात लावू का?
कुठली?
मी एवढी मोठी गाडी बुक केले, तुम्ही बघू शकता.
चाल.
त्या गाडीत बसून जायचं आहे मला, पण सध्या मी कॅन्सल केला कारण की आता आम्हाला घ्यायला फोर व्हीलर येते, पैसा जाम आहे दादा. म्हणजे इथं वडापाव चालू आहे ना, आम्हाला भूक लागलेली आहे.
यो माणूस देत नाही.
या माणसाला बोलताय वडापाव घे ना, पण तो म्हणतो तुम्ही तुमच्या पैशाने घ्या. मग आता मी तुमच्या पाठी कशाला आलो, आमची का पैसाच नाही.
दुकानात बघा हारलेलो गाईज.
आणि म्हणजे आता घरी घरी गणपती बसलो ना, मी खोटा नाही मागत, मी डायरेक्ट पन्नास हजार हरलाय. तू कधी हरलाय रे?
मी पाच लाख हारलेलो, आता कवर झालं तीन लाख.
पाच लाख म्हणजे फक्त पाचशे रुपया जास्त नाही. खायला घालतो ना पण दिल दिलदार मनाचा राजा खायला घालतोय आम्हाला.
दिलदार मानाचा
दिलदार मनाचा राजा माणूस.
घाला घाला.
किती किती घालणार आहे विचार ना.
किती किती वडापाव?
एक एक फक्त एक एक.
चाललो घरी.
चाललो घरी, चला घरी. गाईज हातामध्ये वडापाव आलेला आहे, वडापाव तुम्ही खाऊन घ्या या खा. काय झाले माणसं वडापाव खायला घालते ना असं पाय नेतात. माझं म्हणणं तुम्हाला रिक्षा नाही करते नका करू ना मग असं का ना कालवण घातलं ना जिरवला पण.
कालवण घातलं ना जिरवलं पण.
आपल्या नशीब वडापावच आहे, त्यामध्ये भिजत पण चालवलं आहे, पाऊस वर्षण पडतोय.
हम्म.
बघा बघा गाईज, बघा गाईज, गाण्या बघा, बंड्या मामासारखा डायरेक्ट कसला लांब लांब तंगडा टाकते. या अशा तंगडा टाकते ना <laughs> रुमाल घालून कोण आहे तुम्ही बघा, म्हणजे यांचं हे कसलं तंगडा टाकते ना, कसं काय यांच्या मागं कोण लागणार कोण नाही.
मग तिकडे बघा रुमाल घालून कोण आहेत बघा.
गाडी पाऊस होता, ट्रॅफिक जाम आहे आणि त्याच्यामध्ये ना तिकडे ॲक्सिडेंट झाला आहे, माहीत कुणाचा झाला आहे पण सध्या तरी ॲक्सिडेंटवरती फोकस नाही देऊ. म्हणून मी म्हणतो कधी पण जाताना जाताना ना गाडी अजून चौकश चालवत जावं.
हे बा इकडे गाडीचं काय नाही बघा.
तुम्हाला म्हणजे माझ्या कुत्रा लागलेला असतं का नुसता धाव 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 त्याच्या आयला पडला का तुमच्याच लागतं ना. वर्षी मग बोलतोय ह्यो पडला ना तो पडला, गाडी सावकाश चालू आहे. गाडी फायनली बघू शकता तो आपलं लोकेशन आहे आणि आपण मस्त तिथं पोहोचलेलो आहोत. तर आता आपल्याला काय माहिती आहे का, गाडी घ्यायची सही मारायची आणि कचकन गाडी घेऊन गेली निघायची कसा कचकन.
फोटो बिटो नाही का काढायचं?
सो गाडी गाडी तुम्ही पाहू शकता.
मी
ताई कसं वाटतंय गाडी घेऊन?
भारी.
बा फक्त भारी, फक्त भारी.
काहीतरी रिॲक्शन सांग. काय रिएक्शन?
तो आरती ताटाचा झालेला आहे, आरती करायची होती गाडीची. ताई कसं वाटतंय?
काय नाही, स्वप्न पुरा झाला गाडीचा, पण भारी वाटतंय.
हे स्वप्न होता
हे स्वप्न होता?
हा मग स्वप्न होता.
बाबा.
माझा नवरा करतोय सगळ्याची इच्छा पुरी.
परत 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 ऐकायला नाही आलं.
नवऱ्याने सगळ्या इच्छा पूर्ण करायला घेतल्यात हळूहळू. झाली इच्छा पूर्ण गाडीची, पण अजून होईल.
आलो आलो. Congratulation, welcome.
Thank you.
नाही फोटो, हे फोटो काढायला आणि इकडे फोटोशूट चालू आहे गाईज.
पोरांचं नंतर घ्या मग, पोरांच्या पोरांच्या सोबत पोरांचं वेगळं.
बघितलं गाईज, आम्ही गाडी घेतली, ती कशी घेतली माहिती आहे का? आमची ताई सध्या जाम फेमस आहे, तिची गाणी मार्केटमध्ये जाम चालते आणि त्याच्यावर त्या पैशांची गाडी घेतलेली आहे.
काय पण हा का, काय पण.
आले तू पाणी किती
उद्या फेमस बिमस झाले तर आम्हाला विसरायची,
नाही बाबा, आपल्याला खालीच राहायचं आता, जमिनीवर पाय
जमिनीवर राहायचे का?
मी गाडी बोललोय ना.
गाईज कसं आहे माहिती आहे का, येताना आमचं लय हाल झालं. स्टार्टिंग स्टार्टिंगला आम्ही रिक्षामध्ये, नंतर ट्रेनमध्ये, नंतर पायी. आता जरा गाडी कुठे भेटले फोर व्हीलर सध्या. आता जरा खुशींना ए सीमध्ये जाऊ, गा- गार हवा काही नाही.
हे ते बघ गाडी आली, गाडी आली.
दुपारपासून ताप ताप. यांची गाडी चाललेली आहे.
आपली नवीन गाडी बोल ना.
गाडी काढा, आपली गाडी काढा बरोबर. ते गेले पुढं, आपल्याला जाऊ द्या.
लावला काय?
मी असंच म्हणजे आम्ही काय केलं मग काय घ्यायचं नाही.
आम्हाला काय घ्यायचं नाही पण आम्ही आलो इथं.
आम्ही गाडीला सी एन जी भरायला टाकली ना. इकडं यो कोणता शॉप आहे मुंबई बंपर सेल, तर शॉपमध्ये आलेलो आहोत.
मुंबई बंबर एक बिसलरी घेता वीस वाली.
एक भावानं कपडे पाहिजे बघून मग कुणाला मला पाहिजे.
मला नाही बाबा काय पाहिजे. <laughs>
हे इकडे जाम कपडे तुम्हाला पाहिजे तर घेऊ शकतो तुम्ही, काय विषय नाही भाई. तसं मला कंटाळा आला तर पण बोललो जाऊ दे कपडे घेऊन जाऊ. हे घ्यायला का कपडे चाल तुम्हाला. गाय जिथं पॅन्ट इंदा खाता नाही बारीक पोरां सकट तर मोठ्या मारां सकट. तो काय
एवढी मेहनत घेतली होती
खाण्यासाठी बघा.
याही अजून काही खायला ऑर्डर दिली नाही. तिथं क- दुपारी सकाळी एकला आणलाय. यो तर बिचारा कामावरून आलाय. हो यो फक्त चहा घेऊन आलाय.
मी तर चहा घेऊन आलाय.
हा माझा भाऊ आहे.
मित्रांनो हा बघा संकुल, याला मध्ये तोंड घालायची लय सवय.
अरे काय येरी माणसं आहे रे.
चालूच नाही गेला स्वतः. मी माझा नको नको जाऊ दे आता.
तुला तुला समजायला नको, तुला समजायला नको.
मग माझ्याकडे तिकडं आता घे म्हणून.
हा ओ दादा दादा ओ दादा
हो दादा
का कांदा लोणचा खाल्लं का होतो
गाई
पाहू शकता. लग्नाला वाड्या असते तसे इथं वाड्या नाही आणि बालद्या असते रश्याच्या पण इथं बालत्यात रश्याच्या बालद्या आहेत. कसल्या बालद्या रे? मटणाच्या बालद्या आहे ना. गणपती चालू आहे जरा शुभ शुभ बोला.
हे तीन तीन मित्रांनो.
सो काय आम्ही या हॉटेलमधून बसून जेवण खाऊन मस्तपैकी आरामात केलं. आता आम्ही गाडी काढलं ना, आता मी सरळ घरी चाललो. घरी चालल्यावरती ना गाईज मी तर डायरेक्ट गप शांतपैकी झोपणार आहे रात्री. चला गाईज गाडी सोडा इथं ना, असंच घरी झाला आता, असंच घरी झाला आपण.
आता सोडा
हा ते तुफान किती जिद्दना सोडली भेट घेतली आकाशी आकाशी घेतली ना पण. तर गाईज आम्ही आता आलो घरी, गाडी वगैरे सोडली.
नाही गाडीची.
ही तीन माकडं आपल्या सोबत आहे. तर आता आपण घरी जाऊ. सो गाईज कालचा प्लॅन आपण बघितला.
तापी पडली श्रावणाची ग, तापी पडली श्रावणाची ग.
गौराय बोले शंकराला ग, गौराय बोले शंकराला ग.
तापी पडली श्रावणाची ग, तापी पडली श्रावणाची ग.
गौराई बोले शंकराला ग, गौराई बोले शंकराला ग.
आई वाट पाहते दाराला हो, आई वाट पाहते दाराला हो, आई वाट पाहते दाराला हो, आई वाट पाहते दाराला हो. द्यावी रजा तुम्ही जावाला हो, द्यावी रजा तुम्ही जावाला हो.
शंकर बोलतो गौराईला ग, शंकर बोलतो गौराईला ग.
काय बोलते?
मग तो घरा बनवतात खायला घरात द्यायचं पाठी पाच द्यायचं.
पाच त्या मुदत गाडा गणपती झाला विसर्जनासाठी.
एवढ्या दिवस घरी नको ते व्हिडिओ बनवले, गणपती अन्नाची व्हिडिओ बनव, ती युट्यूबला टाक, त्या काय नाही
आता
याच्या ह्या याच्या ह्या.
हे गप ठेव. हे गप ठेव, असे का बघा. राव मागं घेऊ, आता इथे. ती बस आता उद्या बात उद्या.
काय बोलते दादा?
तू तू काय
नाही वाजवायला मी होता.
नाही पण देव आणायला
व्हिडिओ होते कारण पाहू ना लगेच युट्यूबला टाकायला पाहू.
काय केली ती?
देव देव बाय.
Cut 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 cut.
नको ते नाही काय केली? त्या काय टाकलं पबजी, आता मराठी
कट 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 कट.
अरे ग बसा. देव जायचे का बसा चला.
जाऊ दे, चला, इशे कर करा.
हा, आता देव सगळ्या
देवा माणसं बघते
नाही
कोण बघायचे?
हे गप गप रे.
देव जायचे का भांडण करतो?
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल
सर्वांनी अक्षय मिनमिने.
दैवत आमचा विनायका.
सो काय अशा प्रकारे इथून आपण ट्रॅक्टरवरून गणपती बाप्पा दादाच्या डोक्यावरती दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि जस्ट आता आपण नदीवरती विसर्जनासाठी चाललो आहोत.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
विघ्नाची कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची. आमची तर आरती झालेली आहे, लगेच इकडे बाजू दुसरी आरती चालू झाली. अशा चार पाच आरत्या इथं चालू होतील. तर नारळ फोडायला घेतलेले आहे आपल्या इथं, हो नाही घेतली तर आता नारळ फोडायला घेतलं पप्पांनी. गणपती बाप्पा मोरया.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन.
हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन. हे गजानन विनायका.